You're watching Ahmednagar City Channel.
न्यु सुवार्ता तारण मंडळी आणि न्यू गॉस्पेल चर्चमध्ये नाताळनिमित्त अन्नदान आणि वस्त्रदान वाटप कार्यक्रम. नाताळ सणाच्या निमित्ताने न्यु सुवार्ता तारण मंडळी आणि न्यू गॉस्पेल चर्चतर्फे अंध, अपंग, वृद्ध आणि निराधारांना मदतीचा हात देत विशेष अन्नदान आणि वस्त्रवाटप कार्यक्रम आयोजित करण्यात आला. कार्यक्रमात गरजू व्यक्तींना ब्लँकेट, साडी, पॅन्ट, शर्ट तसेच अन्नदान करण्यात आले. यावेळी पास्टर विजय पंडित यांनी नाताळ साजरा करण्याच्या आध्यात्मिक आणि सामाजिक महत्त्वावर आधारित संदेश दिला. त्यांनी ख्रिस्तांच्या शिकवणीनुसार मदतीचा हा कार्यक्रम समाजसेवेचा आदर्श ठरेल असे सांगितले. कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून P I Gite, P S I Gangurde, Sarpanch Sonubhau Khomne, Mahesh Zodge, Vijay Khomne, Akshay Unavane, Shahrukh Shaikh, Kirantai Pahalwan, Rishikesh Bhagat, Vikas Pandit, Nitin Gaware आणि विशाल पंडित यासारखे मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचा समारोप आभार प्रदर्शनाने करण्यात आला. नाताळ सणाच्या आनंदात गरजूंना सहभागी करून घेतल्याबद्दल समाजातील उपस्थितांनी मंडळींचे विशेष कौतुक केले.
आहे. या जगामध्ये तो जन्माला आला. गोर गरीब अनाथ दीन दरिद्री अंध अपंग निराधार आणि खरोखर बेसहारा आणि जे लोक ओझ्याखाली वाकलेले आहेत, कणत आहेत, पीडित आहेत, शापित आहेत, संकटामध्ये आहेत, जे लोक टेन्शन मध्ये आहेत, प्रॉब्लेम मध्ये आहेत, चिंता काळजी घोर मध्ये आहेत, अशा सर्व लोकांना शांती देण्यासाठी, अशा सर्व लोकांची काळजी घेण्यासाठी प्रभू आज या जगामध्ये आलेला आहे. तुम्हाला आणि मला आशीर्वाद देण्यासाठी, तुमच्या आणि माझी काळजी घेण्यासाठी, तुम्हाला आणि मला लागणाऱ्या सर्व गरजा पुरवण्यासाठी तो सर्व मानव जातीचा देव आहे. एकाचा नाही, सर्व मानव जातीचा, कारण त्याने ही सर्व मानवजात निर्माण केली आणि तुम्हाला आणि मला आज या पृथ्वी तलावरती आणलेलं आहे. प्रत्येकाने गोरगरीब अनाथ लोकांची सेवा करावी आणि खरोखर गरिबाची जो सेवा करतो, जो अनाथाची सेवा करतो, तो स्वर्गातील राजा जो प्रभू आहे त्याला आनंद होतो. तो म्हणतो त्याची फेड मी स्वर्गाच्या राज्यात करीन. आज हा ख्रिसमस सण न्यू सुवार्ता तारण मंडळी आणि न्यू गॉस्पेल चर्च तर्फे आम्ही दरवर्षी सालाबादाप्रमाणे या ठिकाणी साजरा करतो. आज ह्या वर्षीही तो सण साजरा करीत आहोत. गोरगरीब अनाथामध्ये आम्ही या ठिकाणी त्यांना खरोखर या थंडीमध्ये त्यांना ऊब येण्यासाठी आम्ही त्यांना ब्लँकेट देत आहोत. त्यांच्या संग त्यांच्या लेडीज आहेत, त्यांच्या मिसेस आहेत, त्यांना आम्ही साड्या देत आहोत. आणि त्याचप्रमाणे या ठिकाणी दिवसभर अन्नदानाचा कार्यक्रम आहे. आम्ही सर्वांना या ठिकाणी त्याचा लाभ घ्यावा. प्रीती भोजन आहे, त्याच्यामध्ये सर्वांनी त्या प्रीती भोजनाचा लाभ घ्यावा आणि ख्रिस्त जयंती कशी साजरी करावी हा कित्ता न्यू गॉस्पेल चर्च तर्फे आम्ही दरवर्षी आमच्या ख्रिस्ती बांधवांना सांगत आहोत. गोरगरिबांची सेवा हीच प्रभूची सेवा आहे आणि जो खरोखर गोरगरिबाची सेवा करतो अनाथाची सेवा करतो, प्रभू त्याला आशीर्वाद देतो, प्रभू त्याची काळजी घेतो, त्याला कसल्या प्रकारची कमतरता पडत नाही, त्याला कसल्या प्रकारचा व्यत्यय येत नाही, कसल्या प्रकारची दिक्कत आणि परेशानी येत नाही. प्रभूच्या नावाला धन्यवाद देऊया. प्रभूने खरोखर प्रत्येक लेकराची, बहिणीची आजपर्यंत काळजी घेतली, प्रत्येकाला सांभाळलं आणि हा ख्रिसमस आणि येणारा नवीन वर्ष प्रत्येकाच्या जीवनाला सुखाचं, समृद्धीचं, आनंदाचं आणि भरभराटीचं जावं, हीच खरोखर सर्व ख्रिश्चन बंधू आणि या ठिकाणी जमले.
जे मेंढपाळ रात्रीच्या वेळी आपले कळप राखत होते आणि त्या रात्रीच्या समयी मेंढपाळांनी मेंढपाळांना जे आहे देवदूतांनी स्वर्गातून देवदूत आले, देवदूता देवदूतांचं मोठं समुदाय, मोठं सैन्य या पृथ्वीवर उतरलं आणि मेंढपाळांना त्यांनी सुवार्ता सांगितली. आणि जशी मेंढपाळांना सुवार्ता कळाली त्या समयाला मेंढपाळ कुठे गेलेले आहेत? येशूला पाहण्यासाठी. त्या ठिकाणी, ज्या ठिकाणी येशूला गाईच्या गोठ्यामध्ये, ज्या येशूचा जन्म गाईच्या गोठ्यात झाला त्या ठिकाणी येशू ख्रिस्ताला पाहण्यासाठी ते सर्व मेंढपाळ त्या ठिकाणी गेलेला आहे. आज तुमच्या आणि माझ्यासाठी दाविदाच्या नगरामध्ये तारणारा जन्मला आहे आणि त्याचं नाव ख्रिस्त प्रभू आहे. आज प्रभू येशू ख्रिस्त तुमच्या आणि माझ्या अंतःकरणात पुन्हा एकदा नव्याने जन्म घेऊ इच्छितोय. म्हणून आज आपण आपलं जीवन प्रभूला समर्पित करू, आपलं अंतःकरण आपण प्रभू येशूला देऊ, जेणेकरून आपल्या जीवनातला आपल्या जीवनातला अंधकार निघून जाईल आणि येशू ख्रिस्ताचा प्रकाश आपल्या जीवनात येईल आणि येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये आपलं तारण होणार आहे. आणि म्हणून सुवार्ता सांगणं, नाताळ म्हणजे सुवार्ता सांगणं, एक चांगली बातमी सांगणं, एक चांगली वार्ता सांगणं आणि नाताळ ख्रिसमस म्हणजे हा देण्याचा सण आहे. अशा रीतीनं खरोखर ख्रिसमस म्हणजे परमेश्वरानं त्याचा एकुलता एक पुत्र आपल्यासाठी, सगळ्या मानवजातीच्या उद्धारासाठी, आपल्यासाठी, आपल्या तारणासाठी, आपल्या पापक्षमेसाठी, आपल्या मुक्तीसाठी, आपल्या सुटकेसाठी प्रभू येशू ख्रिस्त हा जिवंत देवाचा पुत्र होता. आणि परमेश्वरानं जगावर एवढी प्रीती केली का त्याचा एकुलता एक पुत्र म्हणजे प्रभू येशू ख्रिस्ताला आपल्यासाठी दिलेला आहे. सर्व अखिल मानवजातीच्या तारणासाठी प्रभू येशू ख्रिस्त या जगात आले. अखिल मानवजातीची पाप क्षमा व्हावी, मुक्ती मिळावी, तुम्हाला आणि मला शांती मिळावी, कारण तो शांतीचा अधिपती, राजांचा राजा, प्रभूचा प्रभू स्वर्गातलं राजवैभव सोडून तुमच्या माझ्यासाठी भूतलावर मानवरूप धारण करून तो तुमच्या माझ्यासाठी आलेला आहे. आणि आज आज या दुपारच्या समय तुम्ही जर प्रभू येशूवर विश्वास ठेवताल तर प्रभू येशू तुमचं तारण करेल आणि तुमचं जीवन तो प्रकाशमय करेल आणि शांतिमय करेल. देवबाप करो या सर्व वचनाद्वारे तुम्हाला मला आशीर्वादित करो. आमेन.
नाताळ सण साजरा कसा करावा याविषयी आम्ही आमच्या चर्चमध्ये आणि आमच्या या ठिकाणी जमलेल्या ज्या बहिणी भाव जे लेकर आहेत त्यांना आम्ही ख्रिसमस विषयी त्यांना काही गोष्टी सांगतो. नाताळ सण हा साजरा करण्यासाठी गोर गरीब अनाथ दीन दरिद्री अंध अपंग निराधार या लोकांमध्ये सण साजरा करावा. कारण दरवर्षी आम्ही आमच्या घरामध्ये तर सण साजरा करतो, आम्ही आमचा परिवार, आमचे लेकर बाळ, आमच्या घरातील नातेवाईक आम्ही सगळे मिळून खातो पितो, आनंद करतो. परंतु गोरगरीब अनाथ त्यांच्यामध्ये हा ख्रिस्त जयंतीचा सण साजरा करायचा, त्यांना एकत्र बोलवायचं आणि त्यांना अन्नदान करायचं, त्यांना कपडा लता द्यायचा, त्यांना लागणाऱ्या गरजा पुरवायच्या आणि त्यांचं खरोखर येणं जाणं आपण त्यांचं पाहायचं, त्यांना फार आनंद होतो. आणि प्रभूने आम्हाला हे शिकवले, कारण स्वर्गातून तो देव ज्या वेळेस या पृथ्वी तलावरती येशू आला तो गोरगरिबांसाठी, अनाथ लोकांसाठी या जगामध्ये आला. जे लोक कणत आहेत, पीडित आहेत, शापित आहेत, संकटामध्ये आहेत आणि काही बोजाने वाकलेले आहेत, अशा लोकांसाठी प्रभू या जगामध्ये आला. प्रत्येकाचं ओझ कमी करण्यासाठी आणि प्रत्येकाला आशीर्वाद देण्यासाठी, <clears throat> प्रत्येकाचे रोगराई बरे करण्यासाठी प्रभू या जगात आला. आज आम्हाला प्रभूने एक कित्ता घालून दिला, अनाथाची सेवा करणे. आणि जो कोणी अनाथाची सेवा करतो प्रभू त्याला स्वर्गाच्या राज्यामध्ये आशीर्वादित करतो, त्याला स्वर्गाच्या राज्यामध्ये चांगल्या प्रकारे जागा देणार आहे. आणि म्हणून आम्ही या पृथ्वी तलावरती आल्यानंतर आम्ही आमचं स्वतःच न पाहता गोरगरीब अनाथ लोकांसाठी कष्ट करावं, त्यांच्यासाठी खरोखर काही काम काम करावं, त्यांच्यासाठी त्यांच्या परेशानी दूर कराव्यात, यासाठी आम्हाला देवाने जो कित्ता लावून दिला तो आम्ही कित्ता गिरवीत आहे. आणि गोरगरिबामध्ये आम्ही हा ख्रिस्त जयंतीचा सण साजरा करतो. न्यू सुवार्ता तारण मंडळी, न्यू गॉस्पेल चर्च, भिंगार, शहापूर केतकी या ठिकाणी आम्ही दरवर्षीप्रमाणे या वर्षी असा सण साजरा केलेला आहे आमच्या ख्रिस्ती बांधवामध्ये आणि आमच्या या परिसरातील सर्व बहिणी आणि भावांसाठी आम्ही हा सण साजरा केलेला आहे. सर्व या परिसरातील आमचे बंधू एकत्र आले आणि त्यांच्यामध्ये आम्ही हा ख्रिस्त जयंतीचा सण साजरा केला. प्रभू या आलेल्या प्रत्येकाला आशीर्वादित करणार आहे आणि प्रत्येकाला तो आशीर्वादाची जागा देणार आहे. म्हणून आम्ही हा सण साजरा करतो आणि याचा कित्ता सर्व मंडळांनी, सर्व चर्चनी घ्यावं आणि हा सण गोरगरिबामध्ये साजरा करावा. Praise the Lord, hallelujah.
प्रथमतः पंडित परिवारातर्फे सर्व व आमच्या मित्र परिवारातर्फे नाताळ सणाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि पंडित परिवार व पास्टर पंडित हे नेहमी प्रत्येक वर्षी या चर्चमध्ये खूप छान असा प्रोग्राम साजरा करतात. अंध, अपंग, बेघर लोकांना जेवण, कपड्याचं ब्लँकेट वाटप, खूप छान असा प्रोग्राम साजरा करतात. त्याबद्दल त्यांचे खूप खूप अभिनंदन व त्यांना नाताळ सणाच्या खूप खूप शुभेच्छा.
आज पंडित परिवाराने आम्हाला नाताळ सणानिमित्त सगळ्यांना इथे बोलवलं होतं. अ, त्यांनी गरिबांना व- अ, वस्त्रदान केलेलं आहे आणि सगळ्यांना अन्नदान केलं आहे. अ, येशू प्रभू त्यांना अशीच कार्य करण्याची ताकद देवो ही त्यांच्या चरणी प्रार्थना. Thank you.
सर्वप्रथम सर्वांना नाताळ सणाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज इथे आम्ही गोरगरीब, अंध, अपंग लोकांना बोलो. खरा ख्रिसमस म्हणजे ज्यांना काही गोष्टींची गरज आहे त्यांना त्या गोष्टी देणं. आणि आम्ही आमच्या मंडळीच्या तर्फे, न्यू गॉस्पेल चर्च मंडळीच्या तर्फे सर्व अंध, अपंग तसेच गोरगरीब लोकांना साडी वाटप, ब्लँकेट वाटप, थंडीचे असे प्रोग्राम, कार्यक्रम घेत असतो. आणि ज्यांना कोण कुठल्या गोष्टीची उणीव आहे त्यांना त्यांच्यापर्यंत ती गरज आम्ही पुरवत असतो. आणि खरा ख्रिसमस कसा आहे आम्ही याच्यातून प्रत्येकाला शिकवण देण्याचा प्रयत्न करतो. आणि आम्ही सर्वांना असाच ख्रिसमस सण साजरा करून आम्हाला सर्वांना खूप आनंद झालेला आहे. आणि हे माझे सर्व पोलीस कर्मचारी, मी नगर तालुका पोलीस स्टेशन येथे ड्युटीस आहे आणि हे माझे सर्व कर्मचारी माझे मित्र परिवार आहे. आणि हे आमच्या सणाला इथे येऊन आणि सर्व गोरगरीब, अंध, अपंग लोकांची सेवा करून त्यांनाही खूप आनंद झालेला आहे. आणि तुम्हा सर्वांना एकदा नाताळ सणाच्या खूप खूप शुभेच्छा.
प्रतिनिधी ऐनुल शेख, ATV news, नगर.